पण आम्हाला काय माहित होतं, काही खोक्यासाठी वटा फाडून हा माणूस आमचा पक्ष सोडून जाईल, हिची आम्हाला जाणीव नव्हती. तर साहेब म्हणलं, कोल्हापुरात निवडून कोणाला आणायचं ठरत नाही, पहिलं पाडायचं ठरतंय.
I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
डॉक्टर मिंचेकरांच्याकडे करायचा, पण सगळ्यांची इच्छा होती आणि तिघांच्यातनं तुमच्याबद्दल झाला आणि आज सकाळपासून दुपारपासून म्हणजे त्या भागामध्ये मी तुमचं काम करत नाही, पण ज्योतिबा शाहूवाडीमध्ये जेवढे जेवढे संबंध आहेत ते आम्हाला फोनवर म्हणतात, झोपलाय का जागवा, आता आम्हाला तिकीट दिलंय, लवकर कामाला लागा म्हणून सांगायला लोक चालू झालेले. आता माझे आमदार संजय बाबा घाडगेने एक मत व्यक्त केलं, ते अत्यंत सुंदर आहे की आबांच्या दृष्टिकोनातून आम्हाला लोकसभेचा खासदार मिळाला तर शिवसेनेला होणाऱ्या उद्याच्या विधानसभा जिल्हा परिषदला एक ऊर्जा मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करू. अरुण दुधवडकर साहेब, कोल्हापुरामध्ये या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचाराची सुरुवात ही पहिल्यांदा गडहिंग्लज शहरामध्ये सुनील शिंत्रे आघाडीचे सर्व लोकांच्या बरोबर एक पहिली चांगली एक सभा झाली, एक मेळावा झाला चनेकुप्पीमध्ये आणि त्याच्यानंतर सर्व आघाडीच्या वतीनं चंदगड तालुक्यामध्ये दोन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की त्या कार्यक्रमामध्ये दोन दिवस मी होतो, जवळजवळ बावीस सभा त्या ठिकाणी झाल्या, तर आयोजित सभा फक्त वीस होत्या, तर त्याच्यामध्ये दहा ते पंधरा जागेला लोकांनी एवढा मोठ्या प्रमाणात स्वागत केलं शाहू महाराजांचं की यावेळेला शिवसेनेचा गद्दार खासदार, यावेळेला मला आठवतंय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मनामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला कोल्हापूरला जाहीर सभेला येत होते, मला वाटतंय सुरेशरावजी साळोखे आमदार व्हायच्या अगोदर त्याही वेळेला गांधी मैदानामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला सुद्धा छत्रपती शाहू महाराजांची नोंद करून सुद्धा या सभेला सुरुवात केली होती. आणि योगायोगानं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर व्हायचे होते पण उद्धव बाळासाहेब ठाकरे माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख यांचं मन एवढं मोठं आणि उदार आहे की सांगलीच्या चंद्रहारच्या सभेला जाताना सुद्धा विमानतळावर येऊन पहिल्यांदा वाड्यावर येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी सांगितलं शिवसैनिक रक्ताचं पाणी करतील पण महाराज महाराज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं लीड देतील अशा पद्धतीचं काम केलंय. आज मी एवढं सांगतो की दोन मागच्या पाच वर्षाच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर एक स्वप्न होतं. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने गांधी मैदानमध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही अनेक वेळा मी कोल्हापूरला येतो, आई अंबाबाईच्या चरणीला आशीर्वाद घेतो आणि प्रचाराची सुरुवात करतो, पण मला एकदा कोल्हापूरचा खासदार द्या. आणि तो खासदार द्या म्हटल्यानंतर ते खासदार करण्याचं स्वप्न मित्रो पाच वर्षापूर्वी आपण पूर्ण केलं. या ठिकाणी मला नमूद करायचं आहे, कोल्हापुरामध्ये सदाशिवराव मंडलिक यांनी त्यांच्या कारखान्यावर अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. संजय मंडलिकची त्याला काळजी वाटत होती, पण त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की सदाशिवराव मंडलिक साहेब, आपण कोणतीही काळजी करू नका, तुमचा संजय हा आम्ही शिवसेनेनं वट्यात घेतलेला आहे, त्याची काळजी करण्याची आमची जबाबदारी आहे. पण आम्हाला काय माहित होतं, काही खोक्यासाठी वटा फाडून हा माणूस आमचा पक्ष सोडून जाईल हिची आम्हाला जाणीव नव्हती. म्हणून शिवसैनिकांना माझी एक विनंती आहे की यावेळेला आपल्याला जर आपलं पहिलं लक्ष असेल छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला खासदार जर करायचंच आहे, पण एवढीच अपेक्षा आहे की पावणे तीन लाखांवरचा विजय झाला होता, यावेळेला तीन लाखाच्या पुढे आपल्याला छत्रपती शाहू महाराजांना विजय करायचा. मी परवा चंदगडमध्ये गेलो आणि चंदगडकरांना आवाहन केलं की मागच्या वेळा आव्हानाला प्रतिसाद देऊन तुम्ही कागल आणि चंदगडची स्पर्धा होती, पंच्याहत्तर हजारचं लीड कागलला दिलं होतं, तुम्ही यावेळेला चंदगडमध्ये पन्नास हजारचं लीड दिलंय. आता पन्नास हजारच्या लीड मी शांत होणार नाहीये. जर द्यायचं असेल जे काट्याकुट्यामध्ये माझे शिवसैनिक राबले त्यांच्यासाठी इकडं दान द्या आणि छत्रपती शाहू महाराजांना फक्त चंदगड विधानसभेमध्ये पंच्याहत्तर हजारचं लीड द्या म्हणून सांगितलं तर सर्व नेते मंडळी, काँग्रेस असू दे, शेतकरी संघटना असू दे, वंचित आघाडी असू दे, राष्ट्रवादी शरद पवार गट असू दे आणि छोटे छोटे जे राजकारणामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांनी सांगितलं की यावेळेला आम्ही चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देऊ देऊ अशा पद्धतीने सांगितले. उद्या करवीरचा दौरा आहे, फक्त एवढं सांगतो भाई, आता शंभर टक्के ठरलं ठरलं म्हणलं तर आमचं ठरलं म्हणलं तरी चालेल, कारण कोल्हापूरचं एक वैशिष्ट्य आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला मातोश्रीवर विचारलं तुमचं कोल्हापूरचं काय ठरलंय, तर साहेब म्हणलं कोल्हापुरात निवडून कोणाला आणायला ठरत नाही, पहिलं पाडायचं ठरतंय. आणि म्हणून आता ठरलंय की कोल्हापूर मतदारसंघात पाडायचं संजय मंडलिकला आणि समोर असेल त्या धैर्यशील मानेला पाडायचं आणि छत्रपती शाहू महाराज आणि सत्यजित आबांना मोठ्या फरकाने विजयी करूया असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.